नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. उपवास म्हटला की आपल्याला सगळ्यांना हमखास खावीशी वाटते ती म्हणजे चटपटीत अशी चाट, आणि उपवासामुळे आपण ती खाऊ शकत नाही. पण यासाठी आपण इथे एक उपाय शोधून काढला आहे आणि आपण आज उपवासाची झटपट अशी आलू चाट बनवणार आहोत, बटाट्याची चाट बनवणार आहोत. यासाठी आपण इथे तीन ते चार बटाटे घेतले आहेत उकडून आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. शेंगदाणे घेतले आहेत, काळं मीठ, सैंधव मीठ, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, कोथिंबीर आपल्याला हवी असेल तर टाकायची, नाही टाकली तरी चालते, साखर, दही घेतलं आहे आणि बटाट्याचा वाळलेला किस इथे तळून घेतला आहे. मिरची, कोथिंबीर, जिरा आणि मीठ टाकून चटणी बनवली आहे. चिंच गुळाची चटणी आहे उपवासाची. सुरुवातीला आपण शेंगदाणे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. कोणाला उपवासाला तेल चालत नसेल तर त्यांनीही तुपात केली तरी पण छान लागते किंवा शेंगदाणा तेलातही करू शकतो. इथे मी तेल वापरलेलं आहे. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित खरपूस तळायचे आहेत. शेंगदाणे झालेले आहेत ते आपण काढून घेऊया आणि हेच तेल आपण थोडं कमी करून ह्याच तेलात आपण बटाटे फ्राय करणार आहोत. बटाटे फ्राय करायला मी इथे लोखंडाच्या कढईचा वापर केला आहे, कारण इतर कढायांना बटाटे खाली लागून जातात, पण लोखंडाची कढई असल्यामुळे ते बटाटे तिथे खाली लागणार नाहीत. बटाटे फ्राय करताना नेहमी आपण गॅस मोठा करून ते फ्राय करायचे आहेत, म्हणजे लवकर होतील, कारण बटाटे हे आधीच शिजलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना फक्त आपल्याला इथे क्रिस्पी करायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे शेंगदाण्यांना मीठ आणि लाल तिखट लावून घेणार आहोत आणि हे सगळीकडे पसरवून घेणार आहोत. त्यामुळे बटाटे चाटमध्ये साधे लागणार नाही नुसतेच, तर त्यालाही चटणी आणि मीठ लावून घेऊ. त्याचप्रमाणे आपण गोड दही बनवणार आहोत. दह्यामध्ये साखर टाकून आपण ते व्यवस्थित कालवून घेणार आहोत. आपलं आता गोड दहीही रेडी झालेलं आहे. आता बघूया बटाटे झाले का नाही. बटाटे छान आपले सोनेरी रंगावर झालेले आहेत. गॅस मोठा केल्यामुळे आपण ते छान झालेले आहेत. आणि ही बटाटा चाट करताना नेहमी लक्षात ठेवायचं की बटाटे हे खूप घाईघाईत त्यांना कालवायचं नाही, तर हळूवार हाताने त्यांना फक्त परतायचं आहे, हळू हलक्या हाताने अशा पद्धतीने, म्हणजे ते तुटणार नाहीत आणि छान क्रिस्पी होतील. बटाटे आपले आता बऱ्यापैकी झालेले आहेत. आपण त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊ. आणि चाट म्हटली म्हणजे काळं मीठ हे आलंच, तर आपण आता काळं मीठ देखील टाकून घेऊया.
आता आपण ह्याच्यात लाल तिखट टाकू. लाल तिखट आपल्याच आवडीप्रमाणे चव, आपल्याला जितकं तिखट हवं असेल तितकं टाकायचं आहे. कोणाला कमी वाटलं तर कमीही टाकलं तरी चालेल. आता आपण ही हे बटाटे व्यवस्थित आपण कालवून घेऊ, जेणेकरून त्याचं मीठ आणि लाल तिखट सगळ्यांना लागेल. भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे थोडी आणि आता पुन्हा आपण हे कालवून घेऊ. आणि आपले बटाटे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. बटाटे व्यवस्थित कालवले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये ही चाट असेंबल करून घेऊ. सुरुवातीला आपण प्लेटमध्ये बटाटे घेऊयात. बटाटे खूप छान आणि व्यवस्थित सगळीकडे सारखे झालेले आहेत. त्यांना मीठ, लाल तिखट सगळीकडे व्यवस्थित लागलं आहे, त्यामुळे ते खूप छान दिसत आहेत. बटाटे घेतल्यानंतर आपण ज्या आपल्या चाटसाठी वस्तू लागणार आहेत त्या आपण एक एक ह्या प्लेटमध्येच टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जे गोड दही घेतलेलं आहे ते गोड दही आपण या बटाट्यांवर टाकून घेऊ. कोणाला दही आवडत नसेल किंवा चालत नसेल तर त्यांनी या चाटमध्ये लिंबाचा वापर केला तरी चालेल, पण दही टाकून चाट खूपच चटपटीत होते. आता आपण चिंच आणि गुळाची चटणी केलेली आहे. याच्यात थोडं मीठ, जिरं आणि लाल तिखट टाकलेलं आहे. उपवासाची चिंचेची चटणी आहे ही. आता हिरवी चटणी, याच्यात कोथिंबीर, कमी तिखट मिरची, जिरे, मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीर नको असेल तर ही चटणी नाही टाकली तरी चालते, तरीही आपली चाट छानच लागणार आहे. आता आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकणार आहोत वरती. आता लाल तिखट टाकून घेऊ. लाल तिखट असं वरतून टाकलं का चाटमध्ये खूप छान दिसतं ते. थोडं मीठ टाकलेलं आहे, काळं मीठ वरतून. आणि आपण जे शेंगदाणे तळून ठेवलेले होते तिखट मीठ लावलेले, ते आपण याच्यावर टाकणार आहोत. आणि बटाट्याचा जो आपण उन्हाळ्यात करतो ना तो किस इथे फ्राय करून घेतलेला आहे, तो तळून घेतलेला आहे आणि तो आपण वरतून टाकणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चाटमध्ये शेव टाकतो त्याप्रमाणे आपण इथे हा बटाट्याचा किस टाकलेला आहे. आणि वरतून थोडी कोथिंबीर, पुन्हा कोथिंबीर आपल्याला उपवासाला चालत असेल तरच टाकायची आहे. अशा पद्धतीने आपली चाट रेडी आहे. कोणी बघून म्हणणारही नाही की ही चाट उपवासाची आहे. अशी ही चटपटीत चाट तुम्हीही नक्की करून बघा आणि घरातल्या ही चाट सगळ्यांना हमखास आवड आवडणार आहे.
अशा पद्धतीने आपली चाट झाली आहे. आणि ही चाट तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. धन्यवाद.